नमस्कार. ग्लोबल व्यासपीठ याचे प्रमुख पानसकर सर, सो पानसकर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या कुंदप मॅडम, आमच्या रोटरीचे आमचे मित्र विनायक राऊत, त्याचबरोबर या संपूर्ण प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण केलेले तुम्ही सर्वजण, तुमच्या सगळ्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. प्रत्येकाच्या मनातली जी इच्छा असते की मी स्टेजवर जावं, चांगलं भाषण करावं, ह्याची सुरुवात कुठून करावी हा जो प्रश्न आहे तो प्रश्न पानसकर सर गेले बावीस बॅचेसच्या माध्यमातून सोडवत आहेत. मला या ठिकाणी सांगायला आवडतं की सूर्यकांत सर हे माझे खूप जुने मित्र आहेत आणि त्यांची व्यवसायापासूनच्या ह्या प्रशिक्षण शिबिरापर्यंतच्या आयोजनापर्यंतची जी वाटचाल आहे ती मी अतिशय जवळून बघितलेली आहे. ग्रामीण भागातला मुलगा शहरामध्ये येऊन अशा पद्धतीचे प्रशिक्षण शिबिर यशस्वीरित्या आयोजित करू शकतो, ह्याच्या मागं पाठीमागं त्यांच्याकडे असणारी जिद्द आहे आणि ती जिद्दच तुम्ही घ्यायची आहे की मला स्टेजवर जाऊन चांगल्या पद्धतीनं माझं संभाषण कौशल्य लोकांना दाखवायचं आहे. हे सगळं जे चाललेलं आहे, हा सगळा जो अट्टहास आहे, हे सगळं जो व्याप आहे, हे सगळं करण्यामागचं एकच गोष्ट आहे, ती म्हणजे संभाषण कौशल्य. हे एका गोष्टीमुळं तुमचे सगळे प्रश्न सुटणार आहेत. मग संभाषण कौशल्य म्हणजे काय? हा साधा प्रश्न आहे की त्याचे अनेक उत्तर असतील, पण माझ्या दृष्टीने एक उत्तर आहे, तुमच्या मनातले विचार व्यवस्थित मांडणे म्हणजे संभाषण कौशल्य. तुम्हाला खूप काय काय वाटत असतं, पण ते मांडण्यासाठी तुमच्याकडे धाडस म्हणा, संधी म्हणा, अनेक गोष्टी तुम्हाला पाहिजे असतात. त्या मिळवून देण्याचं काम तुम्ही मगाशी चेअरमन साहेब आहेत, तुमच्या गावातले अनेक कार्यक्रम आहेत, तिथे वकील साहेब आहेत, या अनेक ठिकाणी तुम्हाला संधी मिळत असते. परंतु तुम्ही स्वतःला जे समजत असता की मी कधी कसं बोलू, ही जी जिद्द निर्माण करण्याचं काम पानसकर सरांनी तुमच्यामध्ये केलेलं आहे. मंडळी, तुम्ही स्टेजवर येत असताना तुम्ही तीन प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये स्टेजवर येऊ शकता. एक तर तुम्ही सूत्रसंचालन करण्यासाठी येऊ शकता, तुम्ही मनोगत व्यक्त करण्यासाठी येऊ शकता, किंवा प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही एखाद्या विषयावरचं भाषण देण्यासाठी तुम्ही येऊ शकता. या तीन गोष्टीमधला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर तुम्हाला स्टेज डेअरिंग हा जो विषय आहे, ह्या विषयामध्ये तुम्ही यशस्वी झाला की पुढच्या तिन्ही गोष्टी तुम्ही यशस्वी करू शकता. संभाषण कौशल्य तुमच्या प्रत्येकाकडे आहे. तुम्ही ज्यावेळी दोघं जण गप्पा मारत असता त्याला सुद्धा संभाषणच म्हणतात. तुम्ही चार मित्र गप्पा मारता त्याला सुद्धा संभाषणच म्हणत असतात. तुम्ही रात्री कट्ट्यावर बसल्यानंतर मित्रांच्या ग्रुपमध्ये मोदी कसे चुकतात आणि शरद पवार कसे बरोबर आहेत हे अर्धा तास म्हटलं तर तुम्ही सांगू शकता, हे सुद्धा संभाषणच आहे. परंतु हेच विचार ज्यावेळी स्टेजवर येऊन तुम्हाला मांडायला सांगितलं जातं त्यावेळी तुम्ही ब्लँक होता.
तुमची मती गुंग होते आणि तुमचे सगळे विचारच थांबतात. तुम्हाला जे बोलायचं आहे ते सगळं नॉलेज तुम्हाला असतं, पण ते सगळं थांबतं आणि तिथंच आपल्याला काम करायचं आहे. जे या प्रशिक्षण शिबिरातून सरांनी तुम्हाला गेली पाच आठवडे हेच शिकवलेलं आहे. आता मी काही वेगळं सांगणार नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे ऐकायचं आहे ते मॅडमचं ऐकायचं आहे. सूत्रसंचालन करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी स्टेजवर जाता त्यावेळी सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही दोन पायावर उभं राहिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही दोन पायावर उभं राहतो, परंतु कधीही असं असं किंवा असं ह्याला दीड पाय म्हणतात. तुम्ही ज्यावेळी व्यवस्थित दोन पायावर उभा राहा राहता त्यावेळी तुमचा आत्मविश्वास समोरच्याच्या लक्षात येतो की ही व्यक्ती उभा राहताना इतकी व्यवस्थित उभा राहते. तुम्ही निम्म पन्नास टक्के तिथंच तुम्ही जिंकलेला असता. समोर बसलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्यातली चूक काढण्यासाठी रेसमध्ये असते, बरोबर आहे की नाही? ह्याला उभा राहता आलं नाही, ह्याच्याकडे शब्द नाही, ह्याला विषयाचं नॉलेज नाही, ह्याचा आवाज नाही, अशा अनेक गोष्टींवर निगेटिव्ह समोरचे लोक काम करत असतात. तुम्ही जिथं बसलेला आहे तिथे मीही बसलेलो आहे. हे सगळ्या निगेटिव्ह गोष्टी करून बाजूला काढून तुमच्या बाजूनं त्यांना घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला व्यवस्थित उभं राहिलं पाहिजे आणि तुमचा आवाज स्पष्ट आणि खडा पाहिजे. ज्या गोष्टीच्या बोलण्यासाठी तुम्ही इथं आलेला असता त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे. सूत्रसंचालन करत असताना कुठल्या संस्थेबद्दल तुम्हाला सूत्रसंचालन करायचं आहे, त्याचे प्रमुख काय आहेत, कार्यक्रम कोणता आहे, तो किती वेळाचा आहे, तो किती वेळामध्ये संपवायचा आहे, कुठल्या गोष्टींना महत्त्व द्यायचं आहे, कुठल्या गोष्टी स्किप करायच्या आहे. अचानक काही लोक येत असतात सूत्रसंचालनामध्ये, जरा ह्यांना एक दोन शब्द बोलायचं आहे, अशा गोष्टी घेतल्यानंतर प्रेक्षकांना ते आवडत नाही. तुमची खूप अलंकारिक भाषा सुद्धा लोकांना आवडत नाही, खूप शेरोशायऱ्या सुद्धा लोकांना आवडत नाही. सूत्रसंचालन जर नव्वद मिनिटाचा कार्यक्रम असेल तर तो पंधरा मिनिटं एक्स्ट्रा तुमच्यामुळे होत असतो, हे लक्षात घ्या. अजेंडा कुठल्याही गोष्टीचा ज्यावेळी तयार होतो त्यावेळी तो अजेंडा असतो एक तास एकशे वीस मिनिटाचा, परंतु तुमची वीस मिनिटं अजून त्यात जाणार असतात. तुम्ही सुरुवात करत असता, पानसकर सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील, अमुक अमुक यांनी मॅडम यांनी त्यांचा अनुभव सांगा, हे जे तुम्ही मध्ये बोलत असताना ह्याचे पुढचे वीस मिनिटं वाढत असतात. त्यामुळे तो कार्यक्रम रटाळवाणा होऊ नये, वेळेमध्ये पूर्ण व्हावा, टाइम मॅनेजमेंट, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी तुम्ही पाळता आणि लोकांशी संवाद साधता, तुम्ही सगळ्यांनी संवाद सांगले साधले. तुम्ही हे प्रशिक्षण घेत असल्यामुळं तुम्ही सुरुवातीला स्वागत करायचं असते, तुम्ही इथं का आला ते सांगायचं, ते तुम्ही सांगितलं, तुम्ही प्रत्येकाने एक उदाहरण दिलं आणि प्रत्येक प्रत्येकाने शेवटी आभार मानले, हा साचा झाला. परंतु ह्या मुलीनं जे भाषण या ठिकाणी केलं ते भाषण काय केलं तर तिचे अनुभव तिने सांगितले. ते अनुभव सांगत असताना तिला कुणाची गाईडची गरज पडली नाही, तिला कुठल्या शब्दांची गरज पडली नाही, जे जे घडत होतं ते ते तिने सांगितलं आणि ते तुम्हाला जास्त भावलं.
ह्याचा अर्थ तो संवाद साधण्यामध्ये ती यशस्वी ठरली. आणि तो संवाद साधत असताना तुम्ही ज्यावेळी बोलत असता त्या बोलण्याला प्रमाण पाहिजे. विनाकारण कुठल्याही गोष्टी, खोट्या गोष्टी तुमच्या भाषणामध्ये मोठ्या वल्गना अजिबात करू नका. सूत्रसंचालन करत असताना संपूर्ण स्टेज हे तुमच्या हातात असतं. कितीही मोठे वक्ते असू दे, कितीही मोठा पाहुणा असू दे, तुम्ही सांगितल्याशिवाय ते भाषणाला उभा राहणार नसतात, एवढं लक्षात ठेवा. त्यांना थांबवता पण आलं पाहिजे, अजेंडा त्यांच्या समोर गेला पाहिजे. तुमच्या कार्यक्रमाच्या अजेंडाच्या प्रती कमीत कमी दहा झेरॉक्स तुमच्या हातात पाहिजे, स्टेजवरच्या सगळ्या पाहुण्यांच्या समोर पाहिजे. पाहुण्यांना कळलं पाहिजे माझ्याकडे वीस मिनिटच आहेत. तीस तीस चाळीस चाळीस मिनिटं जर ते बोलले तर तो कार्यक्रम फ्लॉप जातो. कुणी काय करायचं हे स्टेजवरच्या प्रत्येकाला माहिती पाहिजे. सुरुवातीला दीप प्रज्वलन अगोदर का पाहुण्यांचं स्वागत अगोदर ही तो खूप मोठा गोंधळ होत असतो. गणेश पूजन असेल, गणेश वंदन असेल, एखादा छोटासा डान्स असेल, पाहुण्यांचं स्वागत असेल, त्या पाहुण्यांचं स्वागत करण्यात येत आहे, पण कशानं काय देणार आहे तुम्ही? पाहुण्यांचं स्वागत शाल, श्रीफळ आणि एक छानसं पुस्तक देऊन या ठिकाणी मान्यवरांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. आपण त्यांचं स्वागत कशानं करतोय हेही लोकांना समजलं पाहिजे. तुम्ही काय वस्तू दिल्या ह्याही लोकांना समजलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही एखादं मॅगझिनचं प्रकाशन करत असता, त्याचं प्रकाशक कोण आहे, त्या प्रकाशाला का ज्यानं ते बुलेटिन असेल, ते मॅगझिन असेल, प्रकाशक असतो, त्याला तुम्ही स्टेजवर त्या ठिकाणी निमंत्रण करायचं असतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी. आभार आभार करणाऱ्याला पहिल्यांदा सांगायचं की आभाराचं गोड काम माझ्याकडे आलंय असं कधीही म्हणू नकोस. म्हणजे याचा अर्थ हा कार्यक्रम संपवतो, हे हे गोड होते असा त्याचा अर्थ होऊ शकतो. या ठिकाणी आभार व्यक्त करणाऱ्या व्यक्तीला हे आवर्जून सांगा. त्याच्यासाठी फक्त दोनच मिनिटं ठेवा. अगदी सकाळी कोण किती वाजता उठलं इथंपासून तुम्ही आभार मानू नका, ते रटाळू नका, कारण लोक कधी एकदा ह्या हॉलमधनं बाहेर पडतोय. संपूर्ण कार्यक्रमामध्ये मेन वक्त्याला जास्त वेळ मिळाला पाहिजे, हे तुमचं काम आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं करत असताना ह्या प्रत्येक गोष्टीची माहिती तुमच्याकडे असलं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही स्टेजवर उभा राहता त्यावेळी तुमचं स्टेज डेअरिंग येण्यासाठी, तुम्ही भीती घालवण्यासाठी तुमचं एक छोटीशी क्लिप सांगतो तुम्हाला की तुम्ही ज्यावेळी असं समजा की चारशे माणसं समोर बसलेत आणि तुमच्याकडे माईक आलेला आहे, असं सम आता तुम्ही मगाशी मी सांगितलं की कट्ट्यावर बसल्यानंतर तुम्ही कशा गप्पा मारता, बा रात्रीचे एक वाजले समजत नाही. हे काय करत असता तुम्ही, असे प्रत्येकाबरोबर बोलत असता. तुम्ही ज्यावेळी स्टेजवर येता त्यावेळी पब्लिकमधले चार ते पाच माणसं हिरून ठेवायची. सगळ्यात पहिला ह्यातला माणूस हिरून, त्यानंतर त्या कोपऱ्यातला हेरायचं, पाठीमागची दोन हेरायचं आणि मधला एक माणूस हेरायचा. की ह्या ठिकाणी तुम्हाला मी जे आता जे सांगतोय ते शंभर टक्के सत्य आहे. तुम्ही हे माझ्या मान्य करा न मान्य करा, पण मी जे बोलतोय ते खरं बोलतोय. ही चारच माणसं डोळ्यासमोर ठेवा, बाकी ह्या हॉलमध्ये कुणीही नाही. तुम्ही असं समजा ह्या चार माणसांचे संवाद साधता, चौथा माणूस झाला की परत त्यांच्याकडे या, ऑटोमॅटिक तुम समोरची लोक माना डोलायला सुरुवात.
बरोबर आहे, बरोबर. कारण तुम्ही इतकं समरस होऊन बोलत असता, तुम्हाला बाकी काही दे, कारण तुमची भीती जी असते ना तिथंच भीती जाते. तुम्ही कुठल्याही गोष्टीवर भाषण करा, पाहुण्यांची ओळख करून द्यायची वेळ असू दे, सूत्रसंचालन असू दे किंवा तुमचं मनोगत असू दे, तुम्ही मनोगत व्यक्त करत असताना मी वकील म्हणून कडेगावच्या कोर्टामध्ये अनेक वेळा साहेबांच्या समोर उभा राहिलो, पण ते आर्ग्युमेंट करत असताना आज ज्या पद्धतीनं मला शिकवलं ते तिथं सुद्धा मला शिकायला मिळालं नाही. तिथं फक्त फक्त एकटे जजच होते, हेच मगाशी तुम्ही सांगितलं, बरोबर आहे, हेच वाक्य तुम्ही मगाशी बोलत होता. पण ही वाक्य ज्यावेळी तुम्ही त्या समोरच्यांना वाटतं की किती मोठ्या प्रमाणात हा वक्ता आहे, सगळ्यांबरोबर संवाद, तो सगळ्यांना आपण संवाद साधत नसतो, आपण चार जणांबरोबर संवाद साधत असतो, परंतु हे प्रभावी होतं, लोकांना हे आवडतं. लोकांना काय पाहिजे असतं की कमी वेळामध्ये तुम्ही सांगत असणारा आशय त्यांना व्यवस्थित समजावा, हे लोकांना पाहिजे असतं. नाहीतर ज्यावेळी समजतं की गाडी घसरायला लागलेली आहे की तुम्ही मोबाईल काढता, शेजाऱ्याबरोबर बोलायला सुरुवात करता, कुजबूज सुरू होते आणि तो सगळा कार्यक्रमाचा बेरंग होऊन जातो. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की वाचनावर लक्ष द्या, तुमची निरीक्षण क्षमता वाढवा. समाजामध्ये तुम्ही बाहेर जात असताना तुमचं निरीक्षण, कारण तिथं जे घटना घडत असतात ना त्या घटना तुम्हाला वाक्यामध्ये आणायच्या असतात आणि वेळ पडेल तिथे त्या तुम्हाला मांडायच्या असतात. टी व्ही बघताय ना तर टी व्ही बघत असताना सुद्धा तुमचं निरीक्षण पाहिजे, वर्तमानपत्राचं तुमचं वाचन पाहिजे, पुस्तकं तर तुम्ही वाचलीच पाहिजे. ज्याला वक्ता व्हायचा आहे, ज्याला बोलायचं आहे त्याच्याकडं शब्द भांडार हे प्रचंड पाहिजे. हा जो मुलगा आता इथं बोलत होता तो रोटरीच्या अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये तो आलेला, आलेला आहेस का रोटरी क्लबच्या अनेक स्पर्धांमध्ये तो आलेला. हे सर जे आहेत पत्रकार ते त्याला घेऊन आलेलं मला माहिती आहे, कारण त्या स्पर्धा आम्ही कंडक्ट करतो आणि कुंदप मॅडम ह्या आमच्या वक्तृत्व स्पर्धांच्या परीक्षक म्हणून येत असतात. म्हणजे हे सर्कल बघा, एक लक्षात घ्या की ह्या गोष्टीची आवड असणारी लोक आपण सगळे परत एकत्र कसे आलेलो आहोत, तर आपल्याला ह्याची आवड आहे. तुम्ही हा छंद म्हणून जर जोपासत असाल तर नक्की जोपासा, परंतु तुमच्या पर्सनॅलिटीच्या डेव्हलपमेंटसाठी वक्तृत्व हे मी म्हणेन शंभर टक्के नव्याण्णव टक्के त्याला महत्व. तुमची पर्सनॅलिटी जर डेव्हलप करायची असेल, तुम्हाला चार चौघांमध्ये स्वतःचं महत्त्व वाढवून घ्यायचं असेल, तुमच्याकडे लोकांना अट्रॅक्ट करायचं असेल तर संभाषण कौशल्य जे, आणि हा आता तुम्ही इथून गेल्यावर काय काय करणार, इथून गेल्यानंतर काय करणार, तुम्हाला कधी संधी मिळेल त्याच वेळी तुम्ही बोलणार का? तुम्ही तुमच्याकडचं लेखन तुमच्या बेडरूममध्ये दार बंद करा, आरशासमोर उभा राहा आणि तुम्हाला जे आवडते त्याची भाषणं तुम्ही त्या आरशात बघून स्वतःकडे बघून मोठमोठ्यानं म्हणा, मोठमोठ्यानं. म्हणजे मी पूर्वी अभिनयाचे शिबिर घ्यायचे, दहा दहा दिवसाची माझी शिबिर असायची.
असं समजा तुमचा आवाज आवाजच फुटत नाही तुमचा. तुम्ही असं समजा की तुमचं तिसऱ्या मजल्यावर घर, तुमचा फ्लॅट आहे, तुम्ही जिना चढून उतरून खाली आलेला आहे आणि तुमच्या लक्षात आलंय की माझ्या गाडीची चावी वरती राहिलेली आहे. तुमचा मुलगा वरती फ्लॅटमध्ये, आता तो जिना चढून वर जायचं का मुलाला हाक मारायची? आता तिसऱ्या मजल्यावर तुमच्या मुलाला हाक मारताना तुम्ही कशी हाक माराल? पूर्ण बेंबीच्या, कारण तुम्हाला माहिती आहे तिथपर्यंत हाक ऐकायला गेली पाहिजे. तुम्ही ही जो हा जो आहे ना हा सराव ठेवा. तुम्ही चढ्या आवाजामध्ये तुमचं प्रॅक्टिस करा. तुमचा आवाज जितका चढ, आता त्या मुलाकडे तुम्ही का खेळला हो? त्याचा आवाजच तसा होता. दुसरी गोष्ट त्याची ध्येय बोले, आता तो वक्तृत्व होतं त्यामुळं त्याची ध्येय, त्याला ते हावभाव करावे लागत होतं. सूत्रसंचालकाला हावभाव करावे लागत नाही, तर तसं करण्याच्या भानगडीत पडू नका, पाहुण्यांचं मग वेटेज कमी होईल. आलं लक्षात? त्यामुळं मी मनोगत किंवा भाषण ह्या मॅडमचा विषय, कारण त्या त्यामध्ये निपुण आहे. पण सूत्रसंचालन हे आवर्जून कुठल्याही कार्यक्रमामध्ये पुढं जाऊन मागून घ्या, त्या सूत्रसंचालनाची जबाबदारी घ्या, कार्यक्रम पत्रिका तयार करा आणि ती झालेली कार्यक्रम पत्रिकेतले प्रत्येक कंटेंट जो असतो, आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर कसं मेनू कार्ड असतं तसं त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये प्रत्येक मेनू असतो. सर्वांचं स्वागत तुम्ही करायचं असतं, पाहुण्यांचं स्वागत तुम्ही करायचं असतं, दीप प्रज्वलन तुम्ही सांगायचं असतं. परत त्यानंतर मेन जे तुमचे त्या संस्थेचे प्रमुख असते त्यांना प्रस्तावना करायला तुम्हाला सांगायचे असते. इथं अलंकारिक भाषा अजिबात वापरायची गरज नाही. अलंकारिक भाषा हा जो मनोगत व्यक्त करत असतो, जो पाहुणा असतो, एखादं दुसरं वाक्य एका दुसरा शेर ठीक आहे, पण काय काय ठिकाणी इतकी अलंकारिक भाषा वापरली जाते की आपण बोर होऊन जातो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं सार काय आहे तर स्टेजवर येणं आणि मी यशस्वीरित्या लोकांशी संभाषण साधणं, आणि संभाषण साधण्यासाठी तुम्ही जे बोलताय त्या विषयाचं नॉलेज तुम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्यावेळी तुम्हाला नॉलेज असतं त्यावेळी तुमची भीती निघून जाते, तुम्हाला असणाऱ्या अडचणी निघून जातात, तुमच्या मनावरचे दडपण निघून जातात आणि तुम्ही यशस्वीपणे सगळ्यांचे संभाषण कौशल्य साधू शकता, संवाद साधू शकता. आणि ज्यावेळी तुम्ही हे कराल, ज्यावेळी असे दोन तीन तुमचे कार्यक्रम होतील त्यावेळी लोक तुम्हाला तुमची ही आयडेंटिटी तयार आहे. आज चेअरमन साहेब त्या संस्थेचे चेअरमन म्हणून ठीक आहेत, त्यांना मान असेल, सन्मान असेल, सगळं आहे, पण चेअरमन साहेब उत्कृष्ट भाषण करतात हे ज्यावेळी तिथं सगळ्यांना समजायला लागेल त्यावेळी त्यांचे ॲटोमॅटिक त्यांच्याबद्दलचं जे लोकांचं मत आहे ते अजून चांगलं होत जाईल. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, मॅडमचं आपण सगळं ऐकणार आहोत. पानसकर सरांचं परत एकदा अभिनंदन करतो की माझ्या आवडत्या विषयामध्ये ते अनेक वर्ष काम करतायत. त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं, मला मानसन्मान दिला, मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तुम्हा सगळ्यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.